नमस्कार, मी साटम. मला माहिती आहे हा व्हिडिओ आहे ना खरं तर 6 जून 2025 रोजी रिलीज व्हायला हवा होता. म्हणजे कधी तर Chhatrapati शिवाजी महाराजांच्या इंग्रजी किंवा ग्रेगोरियन कॅलेंडर प्रमाणे ज्या दिवशी राज्याभिषेक असतो त्या दिवशी. पण ते तसं घडलं नाही. यामागचं कारण सिंपल होतं. 5 जून 2025 रोजी ज्या दिवशी या व्हिडिओचं एडिटिंग सुरू केलं होतं त्याच वेळेला माझ्यासमोर एक मेसेज फ्लॅश झाला. तो मेसेज होता, महाराष्ट्र सरकार, राज्याभिषेक समिती आणि एकंदरीतच माननीय राज्यपाल ही सर्व मंडळी मिळून तिथीनुसार म्हणजेच मराठी दिनदर्शिकेनुसार 9 जून 2025 रोजी श्रीमान रायगडावर साजरा करणार आहेत. तर आता ही तिथी कुठली, तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. यंदा ही तिथी इंग्रजी म्हणजेच ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार 9 जून 2025 रोजी आहे. बघा, एकंदरीत माझा स्वभाव म्हणजे सरकारबरोबर चालण्याचा. आता तुम्ही माझ्यावर टीका करा किंवा माझ्याबरोबर सहमती दर्शवा, पण मी मला जे वाटतं तसंच करणार. बघा, ह्यामध्ये मला कुठल्याही विचाराची किंवा पक्षाची बाजू घ्यायची नाहीये आणि गुरुवर्य भिडे गुरुजींच्या विरोधात बोलण्याची तर माझी पात्रताच नाही. ते गुरु समान आहेत माझ्यासाठी, त्यामुळे त्यांचा निर्णय हा अंतिम की नाही ह्याबद्दल प्रश्नचिन्ह असलं तरी सुद्धा जो सरकारचा निर्णय तोच माझा निर्णय. पण मग आता गोष्ट कुठे येऊन अडते असा जर प्रश्न असेल तर बघा, Sarjekot किल्ल्याची आजची परिस्थिती किंवा आजचा भगवंत गड आणि अशा प्रकारचे जवळपास 15 ते 20 गड सध्या सिंधुदुर्गामध्ये अस्तित्वात आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का त्याबद्दलचं? अशा वेळेला मनामध्ये प्रश्न पडतो की या जीर्ण झालेल्या छत्रपतींच्या इतिहासाला वाचवायचं की तारीख कुठली योग्य याबद्दल बहस करत राहायची. कारण बघा, तारीख कुठलीही असो, Chhatrapati शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक असो किंवा Chhatrapati शिवाजी महाराजांचा जन्म असो, माफ करा जर मी चुकीचं बोलत असेल तर, पण Chhatrapati Shivaji Maharaj फक्त एका दिवसापुरते साजरे करण्या इतके मर्यादित तर बिलकुलच नाहीत. माझ्यासाठी Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजे असा सण आहे जो 365 दिवस सुद्धा साजरा करून काहीतरी शिल्लक उरेल असंच काहीसं समीकरण आहे. आणि हो, ह्याच गोष्टीमुळे Chhatrapati शिवाजी महाराजांना मी एक दिवस फक्त साजरा करत नाही तर 365 दिवस 24 तास आठवड्यातले 7 दिवस साजरा करतो. आणि इतकं मात्र खरंय, जितके दिवस श्वास घेत राहीन तितके दिवस प्रत्येक श्वासागणित Chhatrapati शिवाजी महाराजांचा वेड वाढतच जाईल. खूप विलक्षण होते Chhatrapati, खूप विलक्षण आहेत Chhatrapati. आता मी आहे ना Sarjekot नावाचा एक किल्ला आहे इथे Chhatrapati शिवाजी महाराजांनी बांधलेला. गड नदी तुम्हाला माहिती असेल, गड नदी आणि जिथे समुद्राचं संगम आहे ना त्या संगमावर Sarjekot किल्ला बांधलेला आहे, तो पाहायला चाललोय. पाहू. माझा एक भाऊ आहे, त्याने मला इंस्टाग्रामवर मेसेज पाठवलेला. त्या मेसेजमध्ये एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती किल्ले आहेत ना त्याबद्दलची सर्व माहिती होती. मी पाहून अवाक झालो की टोटल 25 किल्ले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत.
आणि त्यात सर्वात जास्त हे माझ्याच तालुक्यामध्ये आहेत, म्हणजे मालवण तालुक्यामध्ये. त्यापैकीच एक म्हणजे एक तर तुम्हाला मी आधीच दाखवलेला आहे, तो म्हणजे भगवंतगड. आता मी चाललो Sarjekot किल्ला पाहायला, तर चला पाहूया Sarjekot किल्ला. तर बघा, कन्फ्युजन होऊ शकतं, आमची सुद्धा वाट चुकली होती. तर एकंदरीत Sarjekot किल्ला हा Sarjekot ह्याच जागेवर आहे. मालवणपासून 4 किलोमीटर अंतरावर ही जागा आहे आणि तुम्हाला गुगलवर सहजरित्या ह्याचं लोकेशन सापडून जाईल. आणि नाहीच सापडलं तर गुगल बाबा जिथपर्यंत दाखवेल तिथपर्यंत जावा आणि नंतर स्थानिकांना विचारा. मालवणातले स्थानिक इतके तर सुशिक्षित आहेत की तुमचं नक्कीच सहकार्य करतील. आणि हो, कोकणची माणसं साधी भोळी, जर प्रेम ओतू गेलं तर तुम्हाला किल्ल्यापर्यंत नेऊन सुद्धा सोडतील. आम्हीही विचारत विचारतच किल्ल्याजवळ जाऊन पोचलो. एकंदरीत या किल्ल्याकडे जातानाचा जो रस्ता आहे ना, तो सुद्धा रमणीय असाच आहे. फक्त ग्राम सडक योजना जरी किल्ल्यापर्यंत पोचली आहे तरी सुद्धा रस्ता सुस्थितीत तिथपर्यंत पोचलाय की नाही ह्याबद्दल प्रश्नचिन्ह आहेच. आणि हो, जेव्हा Sarjekot किल्ल्याजवळ याल त्यावेळेला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, त्यामुळे हे लोकेशन तुम्हाला देऊन ठेवतो. किल्ल्याच्या सुरुवातीलाच मुख्य प्रवेशद्वारापासून 500 मीटर अंतरावर एक मंदिर आहे. ते मंदिर आलं की समजायचा पुढे फक्त 2 मिनिटांमध्ये किल्ला आहे. त्यानंतर इथे एक सरकारी फलक सुद्धा तुम्हाला दिसेल, त्यामुळे कन्फ्युज होऊ नका. किल्ले Sarjekot असं त्यावर लिहिलेलं आहे आणि काही सूचना लिहिलेल्या आहेत, त्यांचं पालन मात्र करायला बिलकुल विसरू नका. तसंही आता पुढे गेल्यावर थोडंसं तुम्ही अवाक व्हालच, पण त्याआधीच सांगतो, सूचनांचं पालन करायला बिलकुल विसरू नका, जरी तिथे आता किल्ला अस्तित्वात असला नसला तरी सुद्धा, कारण ज्या काही गोष्टी आता अस्तित्वात आहेत त्या तरी आपल्याला टिकवायच्या आहेत म्हणून. बघा, आतमध्ये प्रवेश केला ना तर थोडंसं कन्फ्युजन व्हायला झालं होतं, कारण आजूबाजूला खूप जास्त घरं दिसत होती आणि जलदुर्ग माझ्या मनामध्ये कुठला तर सिंधुदुर्ग जलदुर्ग, ज्यामध्ये आजूबाजूला सर्वीकडे पाणी आणि बेटावर एक जलदुर्ग असतात अशा प्रकारचा जलदुर्ग मी पहिल्यांदाच पाहत होतो. आणि त्याचबरोबर त्या कंपाऊंड मधनं आत प्रवेश करताना असं वाटत होतं कोणाच्या तरी पर्सनल प्रॉपर्टीमध्ये तर प्रवेश करत नाहीये ना, कारण सर्वीकडेच सर्व लोक स्वागत करतील असं नाहीये, कोण कोण लोक फटके सुद्धा देतील ना, त्यामुळे थोडीशी भीती वाटत होती. पण तिथे आजूबाजूला कोणी नाही हे पाहून आतमध्ये कंपाऊंडमध्ये प्रवेश केला. कंपाऊंडमध्ये प्रवेश करून पाहत होता काय पूर्ण ओसाड माळरान असल्यासारख्या सर्व गोष्टी होत्या. कुठेही किल्ल्याचे अवशेष दिसत नव्हते. सर्वीकडे बाउंड्री वॉल होत्या आणि बाउंड्री वॉलच्या आतमध्ये झाडं लावलेली होती. एक विशिष्ट प्रकारची कोकणामध्ये हॉर्टिकल्चरची रचना आहे, आंबे म्हणजेच कलम किंवा नारळ लावायची, आणि एक्झॅक्ट गेट असा कुठे नव्हता त्यामध्ये आतमध्ये प्रवेश करायला. आणि हाच किल्ला आहे का हा सर्वात मोठा प्रश्न माझ्या मनामध्ये होता. जलदुर्ग आणि एकंदरीत कुठल्या स्ट्रॅटेजिक लोकेशनवर जलदुर्ग बांधायचा हे छत्रपतींनाच काय ते कळलं असेल असं मला वाटतं, कारण आजही किती लोकांच्या किती चुका होतात अशा प्रकारच्या चौक्या बसवण्यामध्ये, पण त्यावेळेला छत्रपतींनी या सर्व गोष्टींचं अनालिसिस केलं होतं. म्हणजे बघा ना, आता समोर जे तुम्हाला दिसतं ना ते तळाशील, आणि तिकडून जी नदी आली म्हणजे कुठून तर आपल्या डाव्या बाजूने ती गड नदी, आणि ह्या साईडला आपल्या उजव्या बाजूला आहे तो म्हणजे समुद्र, आणि समुद्र आणि गड नदीच्या संगमावर परफेक्ट स्ट्रॅटेजिक लोकेशनवर हा Sarjekot किल्ला बांधलाय. म्हणजे आतून जर कोणी आक्रमण केलं म्हणजे जमिनीकडनं तरी त्याला रोखता येऊ शकतं, आणि त्याच वेळेला समुद्रावर सुद्धा नजर राहू शकते की समुद्रावरून सुद्धा आक्रमण होता कामा नये किंवा आतमध्ये प्रवेश करायचा आहे तर पहिलं मला विचार आणि त्यानंतरच आतमध्ये सिंधुदुर्गात किंवा मालवणात प्रवेश कर गड नदीच्या मार्गे. इतकी भन्नाट योजना ही Sarjekot किल्ल्याच्या माध्यमातून Chhatrapati शिवाजी महाराजांनी केली होती आणि त्या मार्गाचा बंदोबस्त केला होता. हा चौथरा जुनाच दिसतोय, ज्या चौथऱ्यावर मी आता उभा आहे. पण इथून जे काही दिसतं त्यासाठी तुम्ही कितीही पैसा खर्च करा, ते तुम्हाला दुसरीकडे कुठेच दिसणार नाही. ते मी माझ्या बॅकग्राऊंडमध्ये घेतो जरा, इतकं तर प्रिव्हिलेज मिळालंच पाहिजे. बाकी इथे एक मला विहीर आहे दिसते. बाकी लोकांनी इथल्या आजूबाजूच्या मला वाटतं माठ लावलेले आहेत. आणि एकंदरीत सर्जेकोटचा फक्त चौथरा बाकी आहे, बाकी Sarjekot किल्ला म्हणायला असं काय उरलेलं नाही आहे. आपण एक तो बुरुज पाहूया फक्त तिथला कोपऱ्यावरचा. तर आता हा बुरुज आहे तो पूर्णपणे नेस्तनाबूत झाल्यासारखा मला वाटतं, म्हणजे काळाच्या ओघात तो गेलेला आहे. कधी एकेकाळी मराठा आरमाराच्या गळ्यातले माणिक मोती म्हणजे हा Sarjekot, राजकोट. बघा, मला भगवंतगडाचा एक प्रकारे इयर माहिती असल्यामुळे हे तर माहिती आहे की Chhatrapati तिथे आले असतील की नाही ह्याबद्दल मला स्पष्टता आहे की Chhatrapati तिथे आले नव्हते कधीच. पण ह्या किल्ल्याच्या बाबतीत तसं नाही आहे, Chhatrapati नक्की तिथे आले असतील, कारण सिंधुदुर्ग बांधणीच्या वेळेला हा किल्ला होता. त्याचबरोबर राजकोट महाराजांनी बांधला होता का, तर त्यावेळेला वचक ठेवण्यासाठी या पूर्ण एरियावर जोपर्यंत सिंधुदुर्ग बांधून होत नाही तोपर्यंत. मग अशी ही पावनभूमी आज तिथे खूप बिकट आहे. म्हणजे एक बुरुजच आहे हा, पण बुरुजाचे दगड जरा खाली दाखवतो. बुरुजाचा दगड तो पूर्णपणे खाली कोसळून गेलेले आहेत बरेच दगड. मी खाली उतरून दाखवतो. हे बघा, असे हे दगड आहेत जे आधी बुरुजाच्या भिंतीवर होते, ते पूर्णपणे कोसळलेले आहेत खाली, म्हणजे पूर्ण बुरुज कोसळून गेलेला आहे. एक नवीन वाट बनवली वाटतं समुद्रावर प्रवास करण्यासाठी लोकांसाठी. आणि ते एक चौथरा बांधलेला आहे असा वेगळाच चिऱ्यांचा नवीन. बाकी ती लाईन तुम्ही बघू शकता, ती बॉर्डर आहे, म्हणजे आता ही नवीन बॉर्डर बनवली आहे खरी, ती बॉर्डर आहे बुरुजाची. आणि इथे युनिक थोडीशी गोष्ट दिसू शकते, त्यामुळे तू तिथे इथे उभा राहतो. एक बुरुजाचं बांधकाम कसं असतं ना ते आपण इथे पाहू शकू. हा बघा, हा एक थर आहे, हा पूर्ण दगडाचा थर आहे. त्यानंतर हा दुसरा थर आहे, हा जरा कमी प्रतीचा म्हणजे मातीचा दगड आहे हा. आणि त्यावर हा तिसरा थर आहे, हा परत दिसतोय दगडाचा. आणि युनिक गोष्ट ही आहे ना की ते इग्निसियस रॉक नाही, हा लॅटराईट म्हणजे चिऱ्याचा बांधलेला आहे पूर्ण. आणि तुम्हाला एकंदरीत मालवणामध्ये आणि सिंधुदुर्गामधले जे प्रत्येक स्ट्रक्चर आहेत ना ते चिऱ्याचे स्ट्रक्चर दिसतील. तर तशाच प्रकारचं आहे. पूर्वी चिरा हा असा मोठा असायचा, असा वाला, त्यानंतर त्याच्या आकारांमध्ये आता बऱ्यापैकी छोटा छोटा होऊन तफावत झालेली आहे. तसा हा Sarjekot शेवटच्या घटका मोजतोय काय की आता राहिलाय काय, हाच मोठा प्रश्न आहे. पण ठीक आहे, मराठा आरमारातला एक माणिक मोती हे पाहून खूप जास्त वाईट वाटते की आजची स्थिती काय आहे ती. मला वाटलेलं खूप चांगलं स्ट्रक्चर असेल, पण बॅड लक. टुरिझमच्या नावाखाली सिंधुदुर्ग आणि मालवणामध्ये खूप वेगवेगळे प्रयोग झाले, पण जो खरोखर प्रयोग यशस्वी व्हायला पाहिजे होता तो काय झाला नाही. कारण ज्या प्रकारे राजस्थानमध्ये त्या लोकांनी फोर्ट टुरिझमवर भर दिलाय, ज्यामधनं त्यांनी लग्न करण्यासाठी वगैरे परमिशन दिलंय, त्या गोष्टीला आपल्या इथे विरोध आहे. पण यदाकदाचित तशा गोष्टी असं मला आत्ता वाटतंय की किल्ल्यांवर झाल्या असत्या तर ह्या सर्व गोष्टी वाचल्या असत्या. बाकी हाच Sarjekot गड नदी आणि समुद्राच्या संगमाचा साक्षी. आज गड नदी आणि संगम आणि समुद्र ह्या तिन्ही गोष्टी अस्तित्वात आहेत, त्या साक्षी आहेत सर्जेकोटाच्या आणि सर्जेकोटाच्या अस्ताच्या. पण एकंदरीत आतापर्यंत माझी परिस्थिती अशी झाली होती की नक्की आता Sarjekot किल्ला तुम्हाला दाखवायचं तर काय दाखवायचा, म्हणजे पडलेले घनदाट जंगलामध्ये दडलेले बुरुज दाखवायचे की मग किल्ल्याच्या आतमधली जी जमीन आहे ती नांगरून तिथे माड लावून ठिबक सिंचन केलेलं आजची शेती दाखवायची, असा खूप जास्त गहन प्रश्न माझ्या मनामध्ये होता. आणि राहून राहून हीच गोष्ट मनामध्ये येत होती की Chhatrapati Shivaji Maharaj जर आपल्याकडे जन्माला आले नसते ना तर खूप जास्त भारी झालं असतं. कारण निदान ते युरोपात जन्माला आले असते तर निदान त्यांचे गड किल्ले आणि एकंदरीत त्यांचं हे शास्त्र आहे ना त्याच्यावर अखंड अभ्यास होऊन ह्या सर्व गोष्टी राखल्या गेल्या असत्या, किंवा मग जगाचा इतिहास काहीतरी वेगळा असला असता आणि जगत जेते म्हणून नावारूपाला आले असते. आणि आपलं हे दुर्दैव आहे की आपण या सर्व गोष्टी टिकवू शकलो नाही, कारण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये खरं तर पर्यटनावर खूप सारे वेगवेगळे प्रयोग झालेले आहेत, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी झालेल्या आहेत, पण ज्या खरोखर गोष्टी व्हायला पाहिजेत त्या काय झाल्या नाहीत. आणि हा खरा दोष मी कोणाला दुसऱ्याला देणार नाहीये, तर हा दोष माझा आहे. कारण बघा, मी इथे राहून सर्जेकोटापासून फक्त 15 ते 20 किलोमीटरवर माझं घर आहे, पण माझ्या 30 वर्षाच्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा Sarjekot किल्ल्याला भेट देत होतो. मी कोणालाही दुसऱ्याला दोष न देता सर्वात मोठा अभागी आणि दुर्दैवी मीच आहे, जो की मी आजपर्यंत छत्रपतींच्या इतिहासाला पाठ दाखवून होतो. म्हणजे मला स्वतःला माझ्या गावातील भगवंत गड हा किल्ला राखता आला नाही तर मी दुसऱ्याला काय सांगणार, नाही का? एकंदरीत आता जो व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रे कलरच्या टी शर्टमध्ये हातात फोन घेऊन दिसतोय तो माझा भाऊ आहे अनिकेत. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी पॉसिबल झाल्या आहेत की ह्या सर्व गोष्टींवर आम्ही जाऊ शकतो. आणि तो खूप साऱ्या गोष्टी माझ्यासाठी शोधत असतो. तर तो आता Sarjekot कडा शोधतोय. Sarjekot कडा मी शेवटी दाखवेनच. तर बघा, मी इंटरनेटवर वाचलं होतं आणि हरप्पा आणि मोहनजोदारोच्या यामध्ये सुद्धा मला माहिती होतं लोअर सिटाडेल आणि अप्पर सिटाडेल, म्हणजे एक गडामध्ये मोठा गड असतो आणि त्याच्या आतमध्ये मुख्य भागाला एक छोटीशी, मुख्य भागात एक छोटीशी गडी असते. तर तशी ही गडी आहे.
मी आलो वर जाऊन. ती पण पूर्णपणे पडलेली आहे, पडझड झालेली आहे, पण गडीचा एकंदरीत आकार शिल्लक आहे. अनिकेत, वर ये, वर ये. फायनली थोड्याफार प्रमाणावर का होईना,
अरे, तिकडे विहीर पण आहे आतमध्ये, ती बुजली असणार.
हा थोडं सांभाळूनच या गडीवर या, कारण आत्ताच इथे लक्ष गेलं, इथे विहीर आहे आणि ती दिसत सुद्धा नाही या पाना पाचोळ्यामध्ये, त्यामुळे सांभाळूनच खाली उतरताना, नाही तर काही दुर्घटना होऊ शकते. बाकी स्थिती खूप गंभीर आहे, कोणी बेनलं सुद्धा नाहीये. एवढाच काय तो किल्ला म्हणजे काय, तर पडलेला चौतरा, नवीन बांधलेला चौतरा, 2-3 पडलेले बुरुज, अशीच काय ती गडाची रचना मनामध्ये बनवून निघालो होतो Sarjekot कड्याच्या दिशेने. पण तितक्यातच एक छोटीशी वास्तू दिसली आणि लगेच आठवलं इंटरनेटवर Sarjekot किल्ल्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये वाचलेलं की इथे एक राजवाडा सुद्धा होता, किंवा ज्याला इंग्रजीमध्ये सिटाडेल असं सुद्धा म्हटलं जातं. तुम्हाला जर माहिती असेल, आदिम काळाचा जो माणूस होता ना, त्याची एक संस्कृती होती, हरप्पन संस्कृती. तर या हरप्पन संस्कृतीमध्ये कसं होतं, तर एकंदरीत मोठं शहर होतं आणि शहराच्या एका बाजूला थोडासा वर असा चौथरा होता आणि त्या चौथऱ्यावर एक राजवाडा होता. अशाच प्रकारची सर्जेकोटची सुद्धा रचना आहे. तर बघा, एकंदरीत ह्या ज्या राजवाड्याचे किंवा सिटाडेलचे बुरुज माझ्या नजरेत पडले आणि थोडंसं हायसं वाटलं की नशीब एवढाच काय तो फक्त चौथरा आणि 4-5 पडलेले बुरुज म्हणजे Sarjekot नाही, तर हा पडलेला असेल, झडलेला असेल, झाडीमध्ये असेल, पण शिल्लक असलेला राजवाडा किंवा सिटाडेल सुद्धा आहेच. राजवाडा म्हणजे तुम्हाला कुठल्याही संकल्पनेतून जो राजवाडा दिसतोय ना मनामध्ये, तसा हा राजवाडा नाहीये. हा खरोखर जसा राजवाडा किंवा जशी गडी म्हणू शकतो ना आपण, तशा प्रकारचं काहीच आहे. म्हणजे चारी साईडनी बुरुज, आजूबाजूला चौतरा, आतमध्ये खोल्या आणि प्रामुख्याची गोष्ट म्हणजे आतमध्ये एक विहीर सुद्धा आहे. ती पूर्णपणे झाकलेली आहे पण रिस्की आहे, त्यामुळे कोणीही गाईड किंवा मार्गदर्शकाशिवाय आतमध्ये प्रवेश करू नये. आणि हो, या गडीमधनं फेरफटका मारत असताना अजून एक Chhatrapati शिवाजी महाराजांच्या वास्तू तत्वज्ञानाचा एक नायाब नमूना दिसला, तो मी तुम्हाला दाखवतो.
मी आता बाहेर पडत होतो तर इथे ना हे खोल किती आहे ना ते तुम्हाला दाखवतो. त्यासाठी कधी काठी घ्यावी लागते. गडीचा एक प्रवेशद्वार किंवा द्वार आहे, तर त्यावेळेला त्यांनी किती तत्परता दाखवलेली ना मी ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे हे किती जो खुंटा होता लाकडाचा तो टाकण्यासाठी किती खोल केलेला आहे ना ते आपण पाहू. हा बघा, आतमध्ये आहे ना जरा फ्लॅश आहे का? म्हणजे हे काठीचं टोक कुठपर्यंत गेलं आहे त्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की हा खुंटा लाकडाचा आतमध्ये टाकून दरवाजा लावण्यासाठी काय खोलवर त्यांनी हे काम केलेलं आहे. काठी बाहेर काढतो म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा, हे बघा, म्हणजे माझ्या हाईट एवढी काठी आहे, म्हणजे जवळपास 5 फूट खोल आतमध्ये लाकूड जाणार. म्हणजे काय दुश्मनांची बिशाद आहे ही गडी फोडून आत यायची. इतकं भारी अरेंजमेंट त्यांनी केलं. आत्ता मी जिथे उभा आहे ना, हे जे कंपाऊंड आहे ना, ती ही जी मुख्य गडी किंवा सिटाडेल आपण त्याला म्हणू शकतो किंवा महाल म्हणू शकतो, त्याचा हा कंपाऊंड आहे. त्या पुढे अजून एक कंपाऊंड आहे जे गडाची बाउंड्री ठरवतं. त्यानंतर हे कंपाऊंड आणि त्याच्या आतमध्ये हा महाल किंवा कोट किंवा मग गडी अशा प्रकारचं सिस्टम त्यांनी बनवले होतं. हे आर्किटेक्चर तुम्हाला कळू शकेल की 3 लेअरची सिक्युरिटी आहे, कारण समोरच समुद्र असला.
बाकी आता तुमची रजा घ्यायला हवी, खूप जास्त तत्वज्ञान झालं. पण काय, Chhatrapati Shivaji Maharaj हा विषय निघाला ना की जीव फार हळवा होतो. आणि आता Sarjekot कड्याचं काही रमणीय दृश्य पहा आणि मी तुमच्याबरोबर संवाद साधतो, म्हणजे डोळ्याला तुम्हाला चांगला विलोभनीय असा अनुभव मिळेल आणि त्याचबरोबर काही तत्व तुमच्याबरोबर शेअर करतो. तुमच्याबरोबर कसलं, Chhatrapati शिवाजी महाराजांना मला एकच गोष्ट सांगायची आहे. बघा महाराज, काय आणि कसं बोलू हे मला कळत नाहीये. पहिलं तर आता तुमचा राज्याभिषेक दिवस, त्यावरच खूप मोठं भांडण आहे की कधी राज्याभिषेक साजरा करायचा. तुम्हाला एक मानाचा मुजरा, तुम्ही आजच्या दिवशी Chhatrapati झालात, पण आम्ही कितपत योग्य आहोत तुमच्यासारख्या एका महान छत्रपतीचे सेवक म्हणून घ्यायला? कारण महाराज, तुम्ही ज्या सर्व गोष्टी, ज्या सर्व संकल्पना रूढ करण्याचा प्रयत्न केलात आणि आपला हा जो समाज, आपलं हे जे पूर्ण कुटुंब आहे ते वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न केलात विचारांनी, त्यापैकी एकही विचार मी धरून कोणाच्याच मनामध्ये रुजलाय असं मला वाटत नाही. कारण हा बघा ना, इतका सुंदर तुमचा Sarjekot कडा, त्या कड्यावर सुद्धा ज्या वेळेला पर्यटक येतात त्यावेळेला त्या कड्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतात, त्याच वेळेला ही जी सर्व निसर्गाची संपत्ती आहे ना ती ओरबाडून टाकतात आपल्या कृतीतून असं मला वाटतं. कारण महाराज, हे लोक येतात कड्यावर अनुभव घ्यायला, त्याच वेळेला ज्या वस्तू घेऊन येतात, प्लॅस्टिकच्या बॉटल असतील, गुटख्याची पाकिटं असतील, त्या सर्व गोष्टींचं सेवन करून त्या सर्व गोष्टी इथेच टाकून जातात. तुम्ही त्यावेळेला एक झाड तोडलं तर 10 झाड लावा, शेतकऱ्यांचा विचार करा, शेतकऱ्यांचं जर धरतं झाड तोडतायत तर त्याला त्या प्रकारे मोबदला द्या, अशा प्रकारचे विचार रुजवण्याचा प्रयत्न केला होता. पण आज सर्व गोष्टी शून्य आहेत महाराज. तुमचे खूप मोठमोठे पुतळे बांधले आहेत, ते पाहताना खूप जास्त अभिमान वाटतो. मान मोडून येईल इतक्या वरपर्यंत तुम्ही जाऊन पोचलेले आहेत या पुतळ्यांच्या माध्यमातून. पण त्याच पुतळ्यांच्या जवळ असलेले तुमचे किल्ले, गड्या, या सर्व गोष्टी कुठल्या स्वरूपामध्ये अस्तित्वात आहेत ना, ह्या बाबतीतला विचार केला ना की असं वाटतं खरोखर आपण योग्य रीतीने छत्रपतींना साजरा करतोय का, की तिथीनुसार की तारखेनुसार ह्याच वादामध्ये आपण अडकलोय. महाराज, खूप लोकांना वाटत असेल की तुम्ही परत एकदा ह्या भूतलावर यावेत म्हणून, पण मी एक तुम्हाला विनंती करणार आहे, कृपया करून परत कधीच या महाराष्ट्रामध्ये जन्म घेऊ नका. आणि घ्यायचंच असेल कुठे तर युरोप किंवा अशा कुठल्या तरी एका देशामध्ये जन्म घ्या, ज्या देशामध्ये तुमच्या विचारांची खरोखर कदर केली जाईल किंवा निदान तुमचा इतिहास तरी जतन केला जाईल. मी तुम्हाला सल्ला देणे इतका मोठा नाही, कारण माझी आणि तुमच्या पायाच्या धुळीची सुद्धा तुलना होऊ शकत नाही. पण एक मात्र खरं आहे महाराज, जर तुम्ही परत एकदा इथे जन्माला आलात, आमच्या पोटी जन्माला आलात, तर नक्कीच त्यावेळेला बहलोल खानाच्या युद्धाच्या वेळेला जरी मराठ्यांच्या रक्ताचे पाट रायगडाला लागले नसतील, पण आता नक्कीच ह्या वाक्यातील प्रत्येक शब्दने शब्द खरा होईल. त्यावेळेला बहलोल खान होता, पण ह्या वेळेला Chhatrapati तुम्ही स्वतः उभे राहाल आणि प्रत्येकाची मुंडी छाटाल, नाहीतर टकमक टोकावरून कडेलोट कराल किंवा मग हत्तीच्या पायी तर द्यालच. बाकी कोणाच्या भावना जर मी दुखवल्या असेल किंवा चुकलं माकलं असेल तर माफ करा. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.